बघा करंजाचा व्ह्यू. हॅलो गाईस, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता चाललोय मम्मी पप्पा मी दादा सगळेजण उरणला. बघा निघालेत, पप्पा तिकडे आहेत गाडीच्या इथे, निघाला आम्ही. चला आता तुम्हाला थोड्या वेळात भेटतो गाडीवर. काय बोला आता आलो तर ब्लॉग बनवू काहीतरी. चला निघूया. चला आता फायनली निघूया उरणला जायला. तर गाईस आलो आता उरणला आणि दादा घेतोय चष्मा. कुठला घेतोय? आहेत चांगले चांगले क्वालिटीचे आहेत, तेच वापरत नाही, नवीन घेत बसलो. असं वाटतं बघ.
हे रुमाल टाईप वाले ना.
चांगला वाटतो.
डबल वाले घरी घरी आहेत नाही का?
त्यातला कुठला चांगलं? मी तर घालत पण नाही जास्त, नको मला. कुठला आहे चांगला?
तो दुसरा बघू कुठला.
आला आता जाऊ, आता संदेशच्या घरी पहिला जाऊ, तिथून मग पिरवाडीला जाऊ. पिरवाडीला चला मग गॉगल बिगल घेतो आणि तुम्हाला नंतरच भेटतो. आता संदेश आलो आलो आता संदेश इथं काल्याच्या घरी आलो. आणि हा काल्याच्या घरी इथे आणि हा दलिद्र इथेच बसलाय. हा दलिद्र इथेच बसलाय, आयुष्यभर पबजी खेळला. ओय झोपायला आली का? ओय म्हातारी हे बघ, झोपायला आलीस? ला ये चल जाऊ चल. यो आहे काल्याचा घर. इथे चला, आणि हा मी. चला चला निघू आता. कुठं? पिरवाडीला. पिरवाडीला. मग तिथून करंजाला जाऊ नंतर. करंजाला जाऊ. चला करंजाला निघू आता. तर गाईस फायनली आलोय करंजाला.
बोट डुबले बघ.
करंजा बघा. आणि अरे बाबा इथं बोट डुबलेली.
तेव्हा तिथं बोट डुबले. बाजूला आहे.
बघा करंजा कसा आहे बघा करंजा.
बाजार
थांबा आता जरा गाडीवरून उतरतो आणि तुम्हाला भेटतो. कॅमेरा धरायला जमणार नाही नीट.
ना ब्रिज, गाडी जायला रस्ता नाही ब्रिजवर, चालतच जायला लागणार आहे.
थांबा जरा. अरे कुठं घेऊन चाललाय? पडला.
मला वाटतं हे काय
आलोय आता करंजाला. हे धर रे जरा काल्या पॉवर बँक.
मच्छी बघ.
अशी एकदा मच्छी दाखवतो, आत्ता काढलेली बघा. इथं मच्छी येतात इथं. काय देऊ? आता आलोय पुढे. बोट चालली आता पाण्यात.
चाललोय चाललोय मच्छी पकडायला.
चालू खूप दिवसानंतर नाही, महिन्यानंतर आता आलोय करंजा. महिना पण नाही, वर्ष झालं आता येऊन करंजाला. आता पुढे जाऊ जरा. एकदम ताजी मच्छी. काल असेल तिथं.
इकडनं
म्हणजे इथं काका मच्छी पकडतोय. तर सध्या आता वरती चाललोय. हा काय व्ह्यू, व्ह्यू बघायचा का गाईस? बघा करंजाचा व्ह्यू. इथं सगळी घरी आहेत. थोडा झालं इथं. पहिला हा रस्ता नव्हता, आता बनवलाय तो. एकदम भारी व्ह्यू. आणि या बोटी आहे सगळ्या अलिबागवरनं येतात. या अलिबागवरनं येणाऱ्या बोटी. व्ह्यू तर एकदम भारी आहे.
ते जाऊया पुढे, बघू काय काय अजून इंटरेस्टिंग झाले. वर्षानंतर आलो, बघू जाऊया. मम्मी पप्पा बोलतात चल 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 जाऊ चल, ब्लॉग पण बनवू, काहीतरी करू. इंटरेस्टिंग वाटते तर भारी. हे तर मच्छी पकडायला पण मजा येते, भेटतात. त्यांचा काका बसले ना आता, तुम्ही बघितलं तर मच्छी पकडायला पण मजा येते. कधीतरी परत येऊ, मच्छी पण पकडत बसू, ब्लॉग बनवू मग आपला. आणि इथे आता बोट आली, ते अलिबागवरून आली. तिचा प्रवास करायचा आहे, बघू जाऊ आता कधी गेलं तर अलिबागला जाऊ, प्रवास करू बोटीचा. चला कुठे जायचं, जायचं कुठं? चला हे आता ही बोट आली, चल इकडे बोट आलेली आहे बघा. आता ही या साईडला जाऊन थांबेल. आणि या अलिबागवरनं आलेली. आणि एक असं इथांची दोन पोरं आहेत करंजाचे, त्यांना बॅनर पण लागलाय वाटतं बहुतेक. आता नक्की तेच आहेत ते माहीत नाही, न्यूज बघितलं तर आहे, त्या चेहरा ओळखत नाही त्या पोराचा. इथून करंजावरनं आपल्या मुंबई गेट ऑफ इंडियाला तिथपर्यंत ते इथून करंजापासून ते मुंबईपर्यंत पोहत गेले ते समुद्रातून. इथून डायरेक्ट पोहत ते मुंबईला गेले. त्या बॅनर पण लागलेला आहे त्यांच्या. आलेत काहीतरी ब्लॉग आले, व्हिडिओ बघितलेला मी. थकले तर असतील, मरणाचे थकले असतील. ते मुंबईपर्यंत जाणं खाऊ ना इथून, ते पण समुद्र पार केलाय त्यांनी आपल्या. काय रे लागल्या, समुद्र पार करणं खाऊ नाही. व्ह्यू तर एकदम भारी वाटते. पवायला पवता आला असता तर उडी मारली असती समुद्रात.
उडी मारतो
इथं नाही रे, हे बघ इथं थोडी झालाय. इथं सगळं मोकळं आहे.
भाव बघितले
अरे वाव, म्हणजे पवायला मजा असते.
वरबट जोर वरबट रे बाबा.
तो तो स्विमर असतो ना, जो पवतो नीट. चला जाऊ.
त्याला मग किती घंटे लागले? 12 का 13 घंटे लागले.
12 त्यांनी सकाळी पहाटे तो गेला पाण्यात,
सकाळी उडी मारले आणि संध्याकाळी पोचला. संध्याकाळी पोचला.
तो संध्याकाळी पोचला. तो त्यांनी रेकॉर्ड केला. आगरी लोकांचं नाव तर त्यांनी पुढे केलेलंच आहे.
नॅशनल अवॉर्ड मध्ये त्याचं नाव आहे.
अवॉर्ड तर दिलाय त्यांना.
एवढं काय झालं ते आपल्याला माहीत. इथून करंजाचाच येते पण बघू काय नाही, बोटी नको आता, येऊ तेव्हा जाऊ नंतर.
तिकडे जाऊन आलो.
एवढं लांब आता काय जाऊ. समुद्र समुद्र निळा निळा समुद्र. एवढं तर नाही पण हाय थोडं स्वच्छ पाणी, एवढं नाही जरा जास्त स्वच्छ. बीच किनारे ते एकदम घाण पाणी देतात. तो पिरवाडी त्या साईडला पिरवाडी बीच आहे. आज हाच समुद्र, वेगळा काही नाही. फक्त त्या साईडला वेगळं आहे आणि इथं करंजा वेगळा आहे. इथं मच्छी पकडायला बसलेत.
वर एकदम
यायचं का काला कधी इथं मच्छी पकडायला? भेटिंग का पण?
मग
एक तर नशिबात माझ्या मच्छी नसते पकडायची म्हटलं की, नशीब खराब आहे. जाऊ दुसरीकडे बघू. पिरवाडीचा पण आज सीन आहे, समुद्रच आहे, अजून काय नाही.
पिरवाडीला जायचं, पिरवाडीला जायचं
ते कुठं आले मम्मी पप्पा? पिरवाडीला जायला काय नाही आता, हाच सीन आहे.
जायचं
बोटी नको आता एवढं, नंतर येऊ करत.
काय त्याच्यापेक्षा पिरवाडला म्हणजे आता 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 पिरवाड बघितलंस किती भारी बनवलंय.
व्ह्यू बघा, व्ह्यू बघितलं ना, तो रस्ता केलाय ना.
पण फेस्टिवलला कोण आलतं माहिती आहे का? मनी मॅम.
कधी आलता?
मग दुसऱ्या दिवशी, दुसऱ्या का पहिल्या दिवशीलाच आलता ओपन फेस्टिवलला.
ओपन फेस्टिवल दुसऱ्या दिवशी.
तिथं तेव्हा तिथं डान्स चाललेले बघ ते कुठे.
तर मग आपण लास्टला गेलो.
आलाय मनी मॅम आलता.
म्हणजे मग माहिती कोण आहे?
अभिषेक,
अभिषेक, अभिषेक बच्चन तुझ्या तर.
अभिषेकच नाव आहे ना त्याचं.
अरे अभिजित नाव आहे रे त्याचं.
हा तेच अभिजितच नाव आहे ना, मला काय माहिती.
जाऊन दे, चला आपण भेटतो थोड्या वेळाने भेटूया. चला सध्या तर आता इथं फोटो काढत बसलो जरा. व्ह्यू चांगला आहे तर जरा फोटो काढूया.
फोटो टाईम
Photo is most important.
इंस्टाग्रामला टाकलं लगेच फॉलो आला पाहिजे ना दुसरा.
जाऊन दे, भेटतो नंतर. तर चला गाईस, तर फोटो बिटो काढून बिडून सगळं झालेलं आहे. आणि मम्मी पप्पा पण निघालेत मागून. आणि आपली गाडी या साईडला आहे, ती घेऊया. दगडावरून उतरावं लागेल. चला केस इग्नोर मारा, लय घाण दिसते. चला जाऊया आता डायरेक्ट आत्याच्या इथं जाऊया. आत्याच्या इथून नाश्ता बिष्टा करायचा आहे, आत्याने बनवले ते खाऊन मग डायरेक्ट घरी जाऊ आपण. चला तर गाईस, तर आलो आता घरी. आणि काय पाहिजे तुला? हॉटस्पॉट देऊ मी आता. आता आपण इथं खाऊया पोहे.
नाश्ता आता लय लवकर चाललंय नाश्ता.
नाश्ता चालू आहे, नाश्ता संध्याकाळचा नाश्ता.
मस्त आले पोहे. पोहे खावायचं आणि आपल्याला डायरेक्ट घरी निघायचं. पिरवाडीला जाणार होतो पण नको, उशीर होईल, कॅन्सल. फक्त करंजाला जाऊन आलो. करंजाला पण आम्ही किती एक वर्षानंतर आम्ही करंजाला गेलो, म्हणून गेलो. बोलत जाऊया चला, टाइमपास करू. घरात बसून गावी वैताग आलेला. मम्मी पण मागे लागली चल म्हणून. चला मग जाऊन आलो करंजाला, फोटो बिटो काढले. तुम्ही बघितला तर असालच ब्लॉग. आता भेटतो तुम्हाला नंतर. आता निघालो घरी जायला. चला आत्या, आत्या चला, बाय बाय. चला आता जाऊया घरी जुईला. चला निघतो आता, bye bye.
Bye bye.
Bye bye. चला भेटूया नंतर. तर गाईज आलो आता फायनली घरी, मगाशीच आलो. व्लॉग एंड करायचा होता. तर आपल्याला कसा व्लॉग वाटला सांगा. नॉर्मलच बनवलं, जास्त मोठा नाही काय नाही. किती आलं आहे ते पण नाही माहिती, बनवलं आहे नॉर्मल. कसा वाटला ते सांगा कमेंट करून. आणि नवीन ब्लॉग आपले येत राहतील, तर भेटूया अशा नवीन ब्लॉगमध्ये. चला.